नमस्कार, Viru Kidz Education चॅनलमध्ये सर्वांचे मी सहर्ष स्वागत करतो. आज आपण प्रथम सत्र परीक्षेमध्ये येणाऱ्या संभाव्य प्रश्नांचे आपण सराव घेत आहोत. आपण या अगोदर चार क्वेश्चन घेतलेले आहेत. हा आपण आता पाचवा घेत आहोत. याच्यामध्ये काय म्हणतंय, इंग्लिश सब्जेक्टमध्ये use A or an, म्हणजे जे वॉवेल्स आहे, वॉवेल्स आपले जे स्वर आहेत, स्वर कुठले आहेत, स्वर कोणते, ए ए स्वर आहेत A E I O U, हे पाच सोर्स आहे स्वर. मग आता हे काय म्हणते, use A or an. इथं हे जे दिले त्यांनी त्यामध्ये काय करायचंय तुम्हाला, ए किंवा एन या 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 रिकाम्या जागेमध्ये तुम्हाला लिहायचंय फिलिंग the blanks मध्ये. मग आता मला सांगा, this is a ball. आता इथं ए येईल की एन येईल? आता काय असतं माहितीये का, आता हे बॉल आहे, बॉल बॉल. आता इथं बॉल म्हणताना ए आला का, ए E I O U आला का बॉल? नाही. मग नियम काय सांगतो आपला, तर इथं नियम लिहितो मी. हा, हे बघा नियम आहे कोणता, की जर ए ई I O U चा स्वर उच्चार होत असेल तर एन वापरावे. समजलं तुम्हाला? ए E I O U जर तिथं स्वरांचा उच्चार होत असेल तर काय एन वापरायचं आणि इतर ठिकाणी काय वापरायचं, ए वापरायचं. मग इथं बॉल, हा बॉल आहे, बॉल इथं होतंय का ए I O चा उच्चार? नाही, म्हणून आपण इथं काय घेणार आहे, A. This is a ball, this is a ball. आता इथं काय म्हणतात, this is a egg. आता ए I O U च इथं आलं ना, ई आला ना, स्वर आला ना, ए एक, तर ई आला म्हणजे काय घ्यायचंय, this is an egg. त्याच्या खाली काय म्हणते, this is bell. Bell मध्ये येतं का परत स्वर बेल? नाही, म्हणून काय आलं ए. आता इथं this is a ant, मग ए I O U आलं ना, म्हणून इथं काय करायचं एन. आणि this is a orange, परत ओ आला म्हणून एन. समजलं तुम्हाला? अशा प्रकारे जिथं एन कुठं वापरायचं आणि ए कुठं वापरायचं, हा क्वेश्चन 5 मधला यासारखे तुम्हाला प्रश्न पेपरमध्ये येणार आहे. त्यामुळे तुम्ही चांगला याचा सराव करायचा आणि चांगले मार्क्स घ्यायचे. तुम्हालाही जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.